राम राम शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांद्याची काढणी ही आता जोरात चालू आहे आणि मित्रांनो, कांद्याला बाजारभाव नसल्याने शेतकऱ्यांच्या हातात काही पडत नसल्याने शेतकरी वर्गही नाराज आहे. या नाराजीचा फटका सत्ताधारी पक्षांना लोकसभा निवडणुकीत बसण्याची चिन्हे दिसून येत आहेत. त्यामुळे एकंदरीतच उन्हाळ कांदा हा काढणारा शेतकरी कोणाला मतदान करणार ही चर्चा कांदा काढण्याच्या वेळेस होताना दिसून येत आहे. लोकसभेच्या निवडणुकीने वेग घेतला असला तरी कांदा उत्पादक शेतकऱ्याचे मतदान कोणाला होते यावर विजयी उमेदवाराचे गणित हे अवलंबून असणार आहे. कारण मित्रांनो, आपल्याला माहीत आहे केंद्र सरकारच्या वतीने कांदा निर्यात बंदी केल्यानंतर कांद्याचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात पडले आणि शेतकऱ्यांना याचा मोठा फटका हा बसला. अजूनही कांद्यावर निर्यात बंदी लादलेलीच आहे आणि आता जो काही उन्हाळी कांदा काढणी चालू आहे, उन्हाळी कांदा उत्पादक शेतकरी वर्ग आहे, या वर्गामध्ये आता चर्चेला जाणारा महत्त्वाचा विषय म्हणजे आपला नवा खासदार कोण. जो काही नवा खासदार असेल त्या खासदाराने आपले प्रश्न हे लोकसभेमध्ये मांडले पाहिजे अशी अपेक्षा आता कांदा उत्पादक शेतकरी वर्गाला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.